मल्टिविटामिन्स कधीही डॉक्टरांच्या किंवा हेल्थ एक्सपर्टच्या सल्ल्याशिवाय घेऊ नका. मल्टिविटामिन्स दीर्घकाळ घेणे हे एक उत्तम पर्याय अजिबात नाही. योग्य आणि संतुलित आहाराची जागा मल्टिविटामिन्स किंवा सप्लिमेंट्स कधीच घेऊ शकत नाही. हाय, हॅलो, नमस्कार. मी Dr. Kimaya Narvekar, consulting homeopath from Kalwa, Thane. आज खूप दिवसांनी पुन्हा मी भेटली आहे एक नवीन हेल्थ टॉपिक घेऊन. तेच जसं आपण इंट्रोडक्शनला बोललो की मल्टिविटामिन्स कधी घ्यावे, कोणी घ्यावे, कसं घ्यावे आणि सर्वात महत्त्वाचं आत्ताचं हल्लीचं जे ट्रेंड चालू आहे की मल्टिविटामिन्स किंवा सप्लिमेंट्स सर्रास लोक घेत चालले आहेत कोणाचंही ऐकून. अशाच परिस्थितीत घ्यावे जेव्हा तुम्हाला एखादा गंभीर आजार असेल, त्या गंभीर आजारामुळे तुम्हाला ॲनिमिया म्हणजेच अशक्तपणा असेल किंवा एखादी स्त्री जेव्हा प्रेग्नंट असेल, लॅक्टेटिंग असेल किंवा प्रेग्नंट व्हायची तिला इच्छा असेल किंवा काही न्यूट्रिशनल बऱ्याच लेवलचे तुमच्यामध्ये डेफिशियन्सी असेल वर्षानुवर्ष, तरच वैद्यकीय सल्ल्याने न्यूट्रिशनिस्ट, डायटिशियन किंवा डॉक्टर्स, हेल्थ एक्सपर्ट्स ह्यांना दाखवूनच तुम्ही मल्टीव्हिटॅमिन्स किंवा सप्लिमेंटचं सेवन करा. आणि असं जर तुम्ही केलं नाही आणि स्वतःच काही सर्चेसवरून, सोशल मीडियावरून याचं त्याचं ऐकून जर तुम्ही चालू केलं तर कदाचित तुम्हाला काही गंभीर आजारही होऊ शकतात. तुमची इम्युनिटी वाढण्यापेक्षा कमी होऊ शकते, कारण की त्याच्या बॉडीमध्ये या गोष्टींचं एक्स्ट्रा डिपॉझिट्स होतं आणि कधीकधी.
Thane. Thank you.